दुबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल संमेलनात डॉक्टर राजेंद्र गोणारकर यांच्या कविता संग्रह प्रसिद्ध झालेल्या दोन कविता आपण त्यांच्या वाणीतून ऐकणार आहोत, ते ऐकूयात. डॉक्टर राजेंद्र गोणारकर, माध्यमशास्त्र संकुल, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड.
अजिंठा. जगण्यानं पराभूतच व्हावं असंच तर होतं गाव माणसांचं. राखच व्हावी अंकुरांची असंच तर होतं रान माणसांचं. बाबासाहेब, तुम्ही आलात असे की अग्नीचे लक्ष समुद्रच आले तीव्र उधाणून. उठल्या लाटा अशा की दऱ्या काळोखाच्या गेल्या झळाळून. लेखणीच्या प्रहारानं लेखणीच्या प्रहारानं तुमच्या ठिकऱ्या झाली कुंठा. बाबासाहेब, जन्माच्या या पाषाणाचा तुम्हीच केला अजिंठा. जन्माच्या या पाषाणाचा तुम्हीच केला अजिंठा.
फार छान सर.
शीर्षक आहे गणगोत. तूच आमुचे पंख गगनही, तूच आमची धमनी रक्तही, तूच आमची ऊब वणवाही, तूच आमची महानदी धरणही, तूच आमचा शब्द महाकाव्यही, तूच आमची दृष्टी दृष्टिकोनही, तूच आमचं पुस्तक परीक्षाही, तूच आमचं शास्त्र शस्त्रही, तूच आमची प्रतिभा प्रज्ञाही, तूच आमचा तर्क विवेकही, तूच आमची दिशा वाटचालही, तूच आमचा संकल्प साधनाही, तूच आमची लोकशाही संविधानही, तूच आमची शाई इतिहासही, आणि तूच आमची आई गणगोतही, तूच आमची आई गणगोतही.